नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपलं चॅनल Deepu's Recipe and Moreमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम परफेक्ट प्रमाणात मऊ लुसलुशीत पायनॅपल शिरा. चवीला म्हणाल तर हा अननसाचा शिरा खूपच छान लागतो. तर त्यासाठी मी इथे एक कढाई गरम करत ठेवली, त्यात दोन चमचे साजूक तूप घालतीये. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालंय. आता यात रवा भाजणार आहोत. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलाय. रवा आपल्याला मंद आचेवर छान खरपूस भाजायचा आहे. रवा घेताना बारीक रव्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर हा रवा आपण मंद आचेवर छान खरपूस भाजू देणार आहोत. पायनॅपल शिरा बनवण्यासाठी मी इथे सर्व साहित्य एका वाटीनेच मोजून घेतेय. हे बघा, तीन ते चार मिनिटांनंतर मंद आचेवर रवा छान खरपूस भाजलाय. आता तो आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून घेणार आहोत. आता त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलंय आणि त्यानंतर त्या तुपात आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून ते परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स तुपात परतल्याने त्याला क्रंचीपणा येतो आणि चव पण वाढते. ड्रायफ्रूट्स छान परतले. आता आपण ते साईडला काढून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये आपण पायनॅपल परतून घेणार आहोत. मी ते अर्धी वाटी पायनॅपल कट करून घेतला होता, ते घालते. ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे पायनॅपल घेतलंय आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालतीये. आता यात थोडंसं चवीला मीठ आणि इथे मी येलो फूड कलरचा वापर करते. हा फूड कलर ऑप्शनल आहे, त्याऐवजी केसर पण इथे वापरू शकता. आता दोन तीन मिनटं यावर झाकण ठेवणार आहोत आणि हे पायनॅपल आपल्याला शिजवायचं आहे. पायनॅपल शिजवण्यासाठी यावर मी झाकण ठेवतीये. इथे दोन ते तीन मिनिटांनंतर पायनॅपल व्यवस्थित शिजलंय. आपण त्यात अर्धी वाटी पाणी घातलं होतं, तितक्या पाण्यामध्ये पायनॅपल व्यवस्थित असं शिजून तयार झालंय. आता यातच आपण ज्या वाटीने मोजून रवा घेतला होता त्याच वाटीने मोजून दोन वाट्या इतकं पाणी घालणार आहोत. आणि आता गॅसची फ्लेम फुल करून पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे.
हे बघा, दोन मिनिटानंतर पाण्याला छान उकळी आली आहे. आता यात आपण जो रवा भाजून ठेवला होता तो घालणार आहोत. खूप जास्त वेळ न घालवता लगेचच चमच्याच्या मदतीने रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे, नाहीतर त्याच्या गोळ्या पण बनू शकता. हे बघा, इथे आपला शिरा छान असा कोरडा झाला आहे. आता यात आपण साखर घालणार आहोत. इथे मी एका वाटीला थोडीशी कमी इतकी साखर घातली आहे. जर गोड आवडत असेल तर एक वाटी पूर्ण इथे साखर घालावी. तर साखर शिऱ्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करणार आहोत. जर पायनॅपल आवडत असेल तर मग अर्धी वाटीच पायनॅपल न घालता एक वाटी पायनॅपल पूर्ण घालावं, म्हणजे भरपूर फ्लेवर असलेला पायनॅपल शिरा तयार होईल. साखर शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता यावर एक मिनटं झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्याने रवा व्यवस्थित शिजला जाईल आणि शिरा पण छान तयार होईल. हे बघा, एक मिनिटानंतर आपला पायनॅपल शिरा व्यवस्थित असा कोरडा झालाय आणि एकदम परफेक्ट असा पायनॅपल शिरा इथे तयार झालाय. तर मग ही पायनॅपल शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.